राष्ट्रवादी पक्षाच्या महिला SANGLI शहर जिल्हा अध्यक्षपदी संगीता हारगे यांची निवड. प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते पत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला SANGLI शहर जिल्हा अध्यक्षपदी सौ संगीता अभिजित हारगे यांची निवड करण्यात आली आहे. आज मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये महिला प्रदेशाध्यक्ष सौ रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचे जयंतराव पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून संगीताताई हारगे यांना ओळखले जाते. राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून नगरसेविका ते महापालिका स्थायी समिती सभापती संगीताताई हारगे यांनी पद भूषवले आहे. त्यांच्याकडे महिला संघटन कौशल्य असल्याने त्यांना जिल्हा स्तरावर पद देण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष आयुबभाई बारगीर, मिरज शहराध्यक्ष अभिजित हारगे, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, सौ शारदा विजय माळी, सौ भुवनेश्वरी महेश बसरगे, इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई कार्यालयामध्ये संगीताताई हारगे यांची SANGLI शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ताईंचं काम हे गेले अनेक वर्ष खूप उत्तमरित्या त्या काम करत आहेत. नगरसेविका म्हणून 2 टर्म त्या निवडून आल्या आहेत. जेव्हा पुराची परिस्थिती आलेली होती 2019मध्ये, त्यांनी त्यावेळेस ग्राउंडवर उतरून काम केलं होतं. पुरातल्या एफेक्टेड लोकांसाठी स्वतः तिथे जाऊन त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी मदत कार्य त्यांनी खूप उत्तमरित्या केलं होतं. त्यांचं काम हे कायम पक्षासाठी आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, पवार साहेब असतील, सुप्रियाताई ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने त्या उत्तमरित्या काम करतातच आहेत. अजून आता त्यांच्या खांद्यावरती आम्ही शहर अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्या उत्तमरित्या संघटन करून पक्षाला बळ देण्याचं काम करतील हा आम्हाला विश्वास आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने ताईंना शुभेच्छा. संगीताताई उत्तमरित्या पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.